चार चार वाफे चाललेत आता. 1 2 3 4 वाकी बा एक वाडायला आले तर. किती मोठा झालाय हौदासारखाच तयार वाफा. तेव्हा सगळं वावर आता हे कांदे लावायला रेडी झालेले. पहिल्यांदा वाका आता आधी हे वाढायचे तर दोन आडे आवटे मग उभे पाच आवटे. हे गायज, मी सुमित, स्वागत आहे तुमचं मराठी ब्लॉग मध्ये. आपण सारे पाडेल ते आता आपल्याला वाढायचे तर ती पट्टी आणि ही पट्टी. आज बघू दिवसभरात मम्मी पप्पा आणि मी वाढायचे, बघू तेवढे. अजून एक जण लावलं ते आले तर हाय, बघू. ही पट्टी आणि ती दुसरी पट्टी वाढायची आपल्याला सारे बा. हिचे बी आवटे टाकलेले आहेत सगळे. तर यांनी पप्पा मम्मीने एक दोघांनी एक एक वाफा धरलाय. आता मला एक धरायचा वाफा बाप्पाचा यो आणि हो माझा तिसरा वाफा. आधी सलंग वाढायचे गाडी न्यायचे वय खाली न्यायचे का यास नाही. हे तीन डबल पलीकडचे तीन, एक आवट नेऊ सलग, एक एक आवट असं काय नाही ते सरळ. पक्के तीन सारे वडून झाले तर आता बाकी मोरचे तीन सारे चार चार वाफे चाललेत आता. 1 2 3 4 वाकी बा एक वाढायला आले तर उभे चार वाफे वडून झालेत आता. आता एक आडे वाढायचे तर मग पलीकडचे दोन राहिलेले, 1 2 3 4 आणि इथून खालचे वाकी आडे वाढायचे तर चौघ जण आहेत आम्ही वाढायला. किती मोठा झालाय हौदासारखाच तयार वाफा. <coughs> चला आता आडे वाफे ओढून झालेले तर आता वरचे चार वाढलेले त्याच्यातले दोन शिल्लक आहेत. सहा वाफे सगळे पडले. हे आडे वाफे सगळे वडून झालेले आहेत. आता वरचे ते दोन वाफे वाढायचे आणि जायचं मग त्या दुसऱ्या वावरात तिकडचे ते सारे पाडलेले. शिबा आपले ते आडे ते ओढून झाले ते आता शिबा ही राहिलेली दोन बी वरकडेपर्यंत वाढत झालेले. तर वा केवढ्याला सारे निघले. हे दोन दोन असे चिटकून यायची बाव की बा सारा कसा आहे तसं पर कडीला आलता म्हणून एकच काढला. किती मोठा आहे बा. त्या खालच्या सारा एवढाच झालेला आहे आणि इथं लय मोठा होता तर म्हणून नागमोडीसारखा असा बिंगून पाणी केलेलं आहे बा. ह्या दोन साऱ्याला खालच्या दोनला एक केलेलं, दोन याचं एक आणि ह्या दोनला नागमोडी आणि इथून वर सगळं सारे मग सेपरेट सेपरेट वा सगळं वावर आता हे कांदे लावायला रेडी झालेलं आहे ओके मध्ये. आता आपल्याला जायचं आहे त्या दुसऱ्या वावराकडे, जिथं आपण सारे पाडले ते सोंड्यातलं वावर आहे, तांबडं आणि काळं वावर आहे. चला आता ही बघा, आपल्याला आता ती बारीक पट्टी होती, आता ही मोठी पट्टी आहे. आता ही वाढायची सगळी. चौघ जण होतात म्हणून आपण लवकर उरकले. आता बघू ती आत होती का नाही पट्टी सगळी वडून. तिच्यात 6 सारे होते, निच्यात किती तर बघू. 10 सारे तिच्यात सगळे 10 सारे येतं आणि 5 आवटे येतं आणि वरचे ते 2 7 आवटे येतं. बघू आता ही सगळी पट्टी होती का वडून, म्हणजे दोन्ही पट्ट्या झाल्या का वडून. कांदे लावायला, गावरान कांदे लावायला मोकळे. त्याच्यात ती काळी पट्टी आणि ही तांबडी पट्टी आहे. आताशी आपले 2 वावर तयार झाले. अजून आपले अजून 2-3 वावर तयार व्हायचे, 2-3 म्हणजे आपले 4 नाही तर 5 पट्ट्या कांदे लावून निघत येतं गावरान. रोप तर तुम्हाला दाखवलं आपण पहिल्या ब्लॉगमध्ये, तेच आपलं रोप इथं लावायची अजून आठवडाभर म्हणजे 5-6 दिवसांनी. पहिल्यांदा का आता आधी हे वाढायचे तर 2 आडे आवटे, मग उभे 5 आवटे. होईन काय आज रान ओढून होईन बावा की 2 आवटे वडून झालेले आहेत. आता वाटायचं राहिलेलं आहे एवढं. हे खालची 5 आवटे आणू किंवा इथून सरळ असाच वाफ आहे कडीने पार कडीपर्यंत केलेला आहे तयार, म्हणजे असा लावानाचे सगळं हे टेकडावर दंड केलेला आहे. हे वाफ आहे. 2 आवटे वडून झालेले आहेत. आता राहिले ते 5 आवटे वाढायचे. आता की जेवायला सुट्टी, तो तिथे जेवायला बसले, आता जेवून डबल हे राहिलेलं वडाची. चला आता झालंय जेवून, आता हे वडाचे 5 आवटे. आपलं पहिलं आवटं वडून झालेलं आहे आणि त्याच्यात बारकाल बारकाले वाफेत म्हणून नागमोडीसारखं केलेले ती जळी. 3 वाक्य वाईद 3 साऱ्याला 6 साऱ्याला आणि तिथून पलीकडे 3 सारे तशीच ती सेपरेट एक. आता चाललंय दुसरं आवट वाढायचं. तिसरं आवट चालू आहे बघा आता. हे 2च आवटे राहिले तर फक्त. बा आता हे दोन्ही आवटे बी वडून झालेत. आता सगळंच वावर बघा हे वडून झालेलं आहे.
रात्री राहते.
हा हा ओके दात्रे हे घरी जायचे तर आपल्याला आता सगळं. असेच नवीन नवीन मराठी ब्लॉग बघण्यासाठी लाईक आणि फॉलो करा. भेटूया उद्या सकाळी 8 वाजता अशाच नवीन ब्लॉगमध्ये. बाय.